नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता चार हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण होता तीन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याची आवक होती मित्रांनो अकरा हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर होता बत्तीसशे रुपये, कमाल दर होता चार हजार रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार सहाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो सात हजार नऊशे तीन क्विंटलची, किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता चार हजार सहाशे रुपये व सर्वसाधारण होता तीन हजार पाचशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो हजार क्विंटलची, किमान दर होता तीन हजार रुपये, कमाल दर होता चार हजार रुपये व सर्वसाधारण होता तीन हजार सातशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याची आवक आली मित्रांनो पाच हजार सहाशे सोळा क्विंटलची, किमान दर होता दोन हजार आठशे रुपये, कमाल दर होता चार हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण होता तीन हजार पाचशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो अहमदनगर येथे कांद्याची आवक आली मित्रांनो वीस हजार नऊशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता चार हजार चारशे रुपये व सर्वसाधारण होता तीन हजार सातशे रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका.